में हो जाएगा यार.
या जमी कैसा है? तू ठीक ना?
हॅलो.
सर्व काय ठीक झालंय?
परत परत.
बघ यार बाबा, ॲज अ डायरेक्टर आपली पहिली फिल्म आहे, ॲड फिल्म. काय आपल्याला लफडा नको आहे, समजलं की नाही? स्क्रीन पे हा जो ऍक्टर आहे ना, तो काय बघ बरोबर बोलते की नाही. बरं, ऍक्टर आहे कुठे हा?
हा आपला ऍक्टर आहे ना संजय.
ऍक्टिंग करतोय का बरोबर?
हा, करतोय करतोय, सेलिब्रिटी स्टार आहे.
हाय. अरे जय, माईक लगा यार. कधी भेटतो आपण यार? अरे आहेत कुठे सगळे? भेटतोय कधी यार? जायचं ना आपल्या शूटिंगला. माईक लगा यार.
मी डायरेक्टर आहे, मी माईकवाला नाही आहे.
का?
का म्हणजे डायरेक्टर आहे मी.
अरे तुम्हीच आहात का?
हो, मीच मीच आहे, मीच आहे.
अच्छा, या ॲड फिल्मचे डायरेक्टर तुम्हीच आहात का?
हो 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 हो.
सॉरी, ॲक्च्युली सॉरी. पण आपला जायचं होतं ना आपल्याला शूटिंगसाठी.
कुठे?
फॉरेनला जायचं ना आपल्या मियामी बीचला.
हा,
आपलं ठरलंय ना मियामी बीचला जायचं आपल्या युएसएला शूटिंगसाठी.
आपण सर कुठे जात नाहीये, आपण इथेच आहे. क्रोमावर शूटिंग करतोय आज, क्रोमावर.
अरे चुकीचं आहे. तुम्ही काय म्हणाला मला, ही जाहिरात आपण मियामीला शूट करतो ना युएसएला, आणि म्हणून ही जाहिरात मी स्वीकारली ना. तर तुम्ही द्याल त्या पैशाला स्वीकारली की नाही? आणि हो, तुमचा तो प्रोडक्शनवाला, त्याचा मला कॉलही आला होता. तो म्हणाला मला, सर तुमच्याकडे पासपोर्ट आहे ना? आहे रेकॉर्ड, दाखवू का तुम्हाला? आहे रेकॉर्ड माझ्याकडे.
रमेश ना सर? अरे रमेश यार, तो काय करतो माहितीये का, प्रत्येकाचा फोन झाला ना त्याला फोन करतो, तो तुम्हाला पासपोर्ट पाहिजे का?
बहुतेक बहुतेक.
पासपोर्ट साईड बिझनेस आहे सर, कमॉन, आपण इथे शूटिंग करतोय.
अरे म्हणजे आपण फॉरेनला जातच नाही?
नाही, आपण सर इथे करतोय सर, क्रोमावर.
अरे बॅग घेऊन आलो होतो मी ती एवढी मोठी सात दिवसाची, येऊन मध्ये स्टाईल वगैरे मारली मी. अरे कसं आहे, चुकीचं आहे, शॉकिंग आहे यार, चुकीचं आहे यार.
हे सोडून द्या सर, नो टेन्शन, आपण इथे करू मस्तपैकी. कमॉन.
मग एक मिनिट, ही जाहिरात कशी तुम्ही सांगाल मला? ही जाहिरात bm डिओ आणि परफ्यूमचीच आहे ना? आणि काय ना, मी बाकीच्या कुठल्या जाहिराती स्वीकारणार नाही हा. तुम्ही म्हणाल तपतपी रातों की मेरे ये चूर्ण खाओ वो चूर्ण खा, या जाहिराती मी मुळीच स्वीकारणार नाही. आणि हा, ते घोड्याचं दूध पिलेली जाहिरात आहे ना, ती मला जमणार नाही, आधीच सांगतो.
अरे सर, आपण तीच करतोय, bm डिओ अँड परफ्यूमची जाहिरात, नो टेन्शन.
ओके ओके ठीक आहे, समजा मला जाहिरात समजा.
मी तुम्हाला आता जाहिरात सांगतो, लक्षात घ्या, ठीक आहे? तुम्ही मस्त राहता, मियामी बीचवर धावताय, ओके?
म्हणजे इथे ना पवार स्पीकर सेंटर ना.
अरे इथे सर तुम्हाला फिलिंग आणायला लागेल सर. पाठीमागे मियामी बीचवर आहे, तुम्ही मस्त धावताय, तुमच्या अंगाला मस्त सुगंध लावलाय, डिओ लावलाय, मस्त त्याचा सुगंध येत आहे, ओके? समोर ना नौका आहे, ठीक आहे? हा, ती आली तर तुम्ही काय म्हणताय माहिती आहे? लागले
डबल मिनिंग आहे, डबल मिनिंग आहे यार. आताच मी आलो ना, लागले कसं म्हणेल आणि काय होतं, काय होतं त्याचा?
अरे ऐकून अरे ऐकून घ्या सर. तुम्ही काय म्हणताय माहिती का? लागले चार चांद तुझ्या येण्याने. ती तुमच्या जवळ येते आणि तुम्हाला काय म्हणते माहितीये? तुमच्या सुगंधाने माझा कलेजा खलास झाला. तुम्हाला पप्पी देते
आहा,
गालावर. आणि तुम्ही काय म्हणता माहितीये? ही कमाल आहे bm डिवाइन परफ्यूमची. समजलं?
Okay.
Got it? Will start now. अरे आपली हिरोईन कुठे आहे यार?
अरे तुझ्या नशी आजा.
अरे वा वा, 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 मस्त मस्त, क्या बात है.
अरे अरे हा हरणटोळ कोण आहे? अरे तू इथे काय काम करतोय? झाडावर जा ना, झाडावर. काय काय कोण आहे कोण हा?
अरे हा हरणटोळ नाहीये, ही CROMA मधली आपली हिरोईन आहे.
ही ही हिरोईन आहे.
येस.
अरे मटार सोडताना अळी दिसते ना, अळी कशी दिसते ही, ही हिरोईन. अरे तू आता मला जाहिरातामध्ये काय टवका बिवका काय म्हणाल होतास ना, आता चेहरा बघ रे, नौका आहे नौका. अरे टवका कुठे, नौका कुठे?
अरे मी काय करणार ऐकून तर घ्या. आपण काय करणार, तिचा चेहरा आहे ना क्रोममध्ये फाडून टाकणार आणि त्याच्यावर टकरीना कैटचा चेहरा बसवणार. झाला फिनिश आपला प्रॉब्लेम. समजलं काय?
अरे असं नाही होणार बाबा क्रोमा.
असं होतंय बाबा.
अरे असं नसतं रे क्रोमा. आणि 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 ऐक ना, डायलॉग कुठला होता तो?
अरे जे
तुझ्या सुगंधाने माझा कलेजा खलास झाला, हे असे डायलॉग आमच्या तोंडात देणार आहेस तू?
बोला ना
अरे नाही रे, असं नाही होणार. बघ ना, मुळात काय माहितीये, काहीतरी गडबड वाटते मला. ते क्रोमा आहे ना, असं नसतं. तो बॅकग्राऊंड असतो ना, अशा प्रकारचा ग्रीन कलरचा बॅकग्राऊंड असतो. आर्टिस्ट तसेच असतात. हिरो आणि हिरोईन आहे ना, त्यांना ग्रीन करून कसा होणार रे? आणि बघ रे, हे हिरवा माकड आणि चुंबन बिंबन कसं थोबाड बघ रे याचं, कसं वाटतंय रे हे क्रोमा. शक्यतो आड आहे ना, तिथे दाखवू नका, तुमच्या पुरतं मर्यादित ठेवा, ठीक आहे? कळलं? चल बघूया आपण पुढे बघूया.
तुम्ही तुम्ही ते माझ्यावर सोडा, मी सांगतो ते फक्त ऍक्ट करा, बाकी काय नको. ओके, तुम्हाला आता काय करायचं माहिती आहे का सर? धावत धावत आहे ना सेंटरला यायचं.
सेंटरला यायचं, धावत धावत सेंटर आलो.
सेंटरला यायचं. येस.
अरे किती धावत
अरे खूप मारायची पडताय का काय सर? तुम्ही पण मोठे हिरो तुम्ही. असं नाही होत. तुम्हाला धावत धावत जायचंय. मला पाठीमागे ना क्रोमामध्ये मियामीचा समुद्र पडताना दाखवायचंय. कमाल आहे यार.
अरे क्रोमा असं नसतं रे बाबा, क्रोमा असं नसतं. क्रोमामध्ये ना आता असं तुम्ही नाही दाखवू शकत, नाही दाखवू, बिलकुल दाखवू शकत नाही.
अरे यार जेपी यार, ये बोल रहे नहीं होगा यार क्रोमा में, क्रोमा में हो जाएगा.
अरे नाही होगा क्रोमा में यार.
काय करायचं
अरे कोणीतरी सांगा रे यांना, क्रोमामध्ये नाही होणार आहे.
सर? आता तुम्ही माझ्या डोक्यात नका, मी जे बोलवलंय ते करा, बाकी काय नाही. समजलं की नाही? Will start यार now. Roll sound.
अरे अरे क्रोमा गेली पंचवीस तुम्ही व्यवस्थित घातले, कळलं?
सर
आणि ऐका, गेली पंचवीस वर्ष घातली ते घातले, क्रोमामध्ये मला क्रोमाबद्दल चांगली माहिती आहे. क्रोमामध्ये जस्ट नाही होणार नाही, मी सांगतो तुम्हाला.
सर आता बोलले ना, आमचा दादा बोललेला आहे ना, बस होणार म्हणजे होणार. तुम्ही फक्त काम करा बस, that's it.
अरे होणार रे यार, कुठे अडकलो यार मी.
आपण जे आपण स्टार्ट करतोय. Roll sound, Action.
rolling.
मस्त यार बघूया.
ए ए ए cut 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 रे, तू थांब रे.
Very good, very good, very good, very good.
अरे काय काय करतोय का? हा काय करतोय हा?
अरे तो समुद्राच्या लाटा दाखवतोय, कमान यार.
समुद्राच्या लाटा दाखवतोय.
हो, तो जे इफेक्ट करतोय ना त्याला क्रोमामध्ये कट करून मी समुद्राच्या लाटा दाखवणार आहे, समजलं का?
अरे क्रोमातला काय तुम्हाला लाटा माहिती आहे? असं CROMA होतं का?
अरे यार हे असंच होतंय यार. जेपीआर ये बोल यार, CROMA में नहीं होगा ये.
रोमा में हो जाएगा, नहीं करेगा.
अरे नाही होगा CROMA में यार. काय बोला, काय बोला?
क्रोमा में होता है एक बार.
अरे नाही होतोय. अरे पण हा हिरोईन आहे ना, हा लाटा कसा होतोय?
अरे त्याला हिरवा आपण केलं ना, बघा ना असं काय ते.
अरे सगळं हिरव्या रंगावर नसतं रे. हिरवं केलं म्हणून क्रोमामध्ये होणार असं नाही रे.
कमॉन यार, मी सांगतोय ना तेवढं फक्त करा. असे इथे लुक करा.
अरे नाही होत यार. क्या
J P sir start, let's start again. Retake, retake. Roll sound, action.
Rolling.
Come on, come on, come on, come on.
अरे मारलं रे, डोळा डोक्यावर मारलं याने मला, फडकं मारलं डोक्यावर.
अरे फडकं नाही आहे ते बाबा, ते समुद्राचं पाणी आहे. मी पडणार की नाही बीचवर, तर जे समुद्राच्या लाटांचं पाणी उडणार आहे की नाही ते मला क्रोमामध्ये दाखवायचंय, समजून घ्या यार.
अरे तुझ्या बापाने तरी असं डोक्यावर समुद्राचं पाणी उडवलं होतं का? खाली कोण भांडी घेऊन बसलाय का पाणी मारायला?
सर तुम्हाला काय करायचंय, कोणी बसू दे, तुम्ही बीचवर धावताना उडणार पाणी यार, तुम्ही समजून घ्या ना यार.
यार कुठे अडकलो यार मी यार, यार कुठे अडकलो.
तुम्हाला आता जे सांगितलं ते करा आणि बस फिल्म फिनिश करून टाका. J P will start. Okay, roll sound, action.
Rolling.
आले आले आता
मार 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 मार. व्हेरी गुड यार, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
लागले लागले चार चांद तुझ्या हिरोला.
वा बघूया, मस्त.
हे घरी जाऊन तुझ्या बापाला जाऊन सांग. अरे वाक्य काय होतं? डायलॉग काय होता तुझा?
Sir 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 sir
dialogue काय होता तुझा? हा साधा डायलॉग होता ना, मग तुझ्या सुगंधाने माझ्या कलेजाचा कलेजा झाला म्हणून काय होतं वाक्य?
sir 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 काय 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 चाललंय, काय चाललंय?
आणि तुझ्या सुगंधाचा बाप झाला मी त्याला.
सुगंध आणि तुझा काय संबंध आहे?
अरे माझा काही संबंध नाही आहे.
मग काय प्रॉब्लेम आहे?
अरे पण तो वाक्य चुकला ना, सुगंधाचा बाप कसा करतो मला?
अरे यार जेपी यार, वाक्य चुकलं यार, काय करता येईल?
CROMA में हो जाएगा, मैं करेंगे ना.
CROMA? अरे काय म्हणाला तू? कशात होणार?
CROMA में हो जाएगा.
अरे CROMA बोलतो रे हा, कसं होणार क्रोमामध्ये? आवाज आहे ना तो, डायलॉग आहे ना, शूटिंग डबिंग आहे ना, ते कसं होणार क्रोमामध्ये? काही होतं का?
तो बोललाय आता ना, तो होणार आहे. फार अनु अनुभवी माणूस आहे, समजलं काय? तुम्ही काय फक्त काय तुम्ही सर एवढं फक्त अनुभवी आहे बस, बाकी काय नाही. क्रोमाचं तुम्हाला काय पण माहिती नाही, पिढ्यान पिढ्यांनी घातलं त्याच्यामध्ये, समजलं की नाही?
अरे पिढ्या काय
हा मग स्टार्ट अगेन यार जेपी यार, काय खरं नाही काय.
यार, कुठे अडकलो यार, काय चाललंय तुमचं काहीच कळत नाही.
चलो retake again, roll sound, action.
rolling.
मस्त पम्या, मार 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 मार.
आले आले वास आले.
Very good, very good, very good, very good, very good, very good.
लागले लागले चार चांद तुझ्या ह्याच्यामुळे, तुझ्या ह्याच्यामुळे चार चांद लागले.
माझा सुगंध घेतलास तू.
Good
तुझ्या बापाला तुझा सुगंध
good.
हे बघ इकडे वाक्य काय रे, वाक्य काय तुझं?
Sir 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 sir
तुझं वाक्य काय? एक साधं सोपं वाक्य आहे ना, ते तुला बोलता येत नाही, तू माझ्या बापाला हात त्याला. अरे याने माझा सुगंध घेतलाय काय? अरे वाक्य काय दिलंय तू त्याला?
तुला वाक्य बोलताय ना पम्या? काय बोलतो तुला वाक्य बोलताय नाही? अरे त्या दिवशीच बोल, उमरावती कविता बोलून दाखव याला. याला काय वाटतं तू काय करते? बोल इकडे, बोल.
काय बोलणार तो?
मस्त बोल पम्या.
उन्हाच्या लाईलाईने पाय माझे जळतात, म्हणून काय झालं, उन्हामुळे तर पापड वाळतात.
क्या बात है.
पापडच वाळले नाही तर थंड काय खाणार थंडीला, आणि पायच भाजले नाही तर मला कुठं कुठं लावणार?
येस.
काय?
बघितलंय बघितलंय काय?
अरे डायलॉग बोलत नाही ना पण तो. काय
काय वाक्याचा काय प्रॉब्लेम आहे?
सर ते शब्द जरा वर खाली वर खाली होतात.
काय प्रॉब्लेम जेपी आहे त्याचं काय करता येईल यार? वाक्याचं काय करता येईल?
पम्या, तुला डायलॉग यायला इश्यू होतोय ना?
हा सर, हा सर,
हा, एक काम कर, तू एका डायलॉग मध्ये, एका टोन मध्ये फक्त एवढं सांग, हिरवं हिरवं हिरवं, बाकीची क्रोमामध्ये सांभाळून घे.
हिरवं हिरवं हिरवं. हा सर, बस.
बस
पुन्हा तो आवाज आहे ना यार, डबिंग मध्ये होणार ना, हिरवा हिरवा केल्यावर डबिंग होणार आहे का? अरे काय कुठे करतो यार मी काय चाललंय काय मला कळत नाही यार.
कमाल आहे यार, तू एवढा सांगतोय ना, अनुभवी माणूस आणि काय सांग रे, तू कोण आहे सांग त्याला.
कोण कोण आहे कोण तू?
त्याला किती हा
कोण आहेस तू?
मी कोण आहे?
मी ओपीडी आहे.
ओपीडी. अरे संडेला पण आहे ना ओपीडी आठवते रे. अरे डीओपी शब्द आहे ना तो, D O P, director of photography, O P D O P D बोलतो, आम्हाला शिकवतो यार. हे हे चुकीचं आहे यार.
अरे यार गोपी यार, हा फारच डोक्यावर चालला यार, काय करायचं यार?
मगासपासून बघतोय या संध्याला ना काम नाही करायचं, त्याला येत नाहीये. आपण एक काम करूया, त्यांना काढून टाकूया.
काढून टाकूया.
हा बिलकुल काढून टाकूया.
अरे त्याला दीड लाख दिले, त्याला तो कंजूस देणार पण नाही. काय करायचं सांग?
मग एक काम करूया, याला ना अख्खा हिरवा करूया आणि याच्या थोबड्यावरती आहे ना शाहरुख खानचा थोबडा लावूया.
हा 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 होईल का?
हा हो जाएगा ना, मैं करेगा मैं करेगा.
हो जाएगा?
हा हो जाएगा.
पम्या तुला हिरवा कलर घेऊन ये. मार कलर, संध्या तुमचं काम. मार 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 कलर
मार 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 कलर मार.
हे एक इन्कम वाजवे ना, ना तर एक इन्कम वाजवे ना, शूटिंग करणार रे.
कलर.
अरे कसली शूटिंग करणार रे?
CROMA मे हो जायेगा यार. कलाकार director doctor Sadanand Jadhav, photographer doctor J P Pund, celebrity doctor Sanjay Kadam आणि विशेष भूमिकेत डॉक्टर प्रमोद शिंदे. निवेदक doctor Sanjay Kadam. Background music Shri Tushar Bali. विशेष सहकार्य भांडुप मेडिकोज आणि कमिटी. लेखक, दिग्दर्शन आणि संकलन डॉक्टर संदेश खामकर.